नागपूर हिंसाचार प्रकरणी नंदनवन कपिल नगरमधील संचारबंदी हटवलेली आहे. काही भागातल्या संचारबंदीमध्ये 4 तासांची शिथिलता आणण्यात आलेली आहे. हिंसाचार भागातील संचारबंदी मात्र जैसे थे आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणी ही महत्त्वाची अपडेट आपण या क्षणाला पाहतोय, ती म्हणजे काही भागातल्या संचारबंदीमध्ये 4 तासांची शिथिलता मिळालेली आहे. हिंसाचार भागातली मात्र संचारबंदी ही अजूनही कायम आहे. नंदनवन कपिल नगरमधील ही संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे आणि दरम्यान हिंसाचार भागातील संचारबंदी ही जैसे ते आहे. नंदनवन कपिल नगरमधील संचारबंदी ही हटवली गेली आहे आणि काही भागातल्या संचारबंदीमध्ये 4 तासांची शिथिलता मिळालेली आहे. हिंसाचार भागातील संचारबंदी मात्र जैसे थे असल्याची पाहायला मिळते. नागपूर हिंसाचार प्रकरणानंतर अनेक भागांमध्ये जे संवेदनशील भाग आहेत त्या ठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आलेली होती आणि आता 2 दिवसानंतर नंदनवन कपिल नगरमधील संचारबंदी ही हटवली गेली आहे.